News eighteen Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत, सुप्रभात. सुरुवात करूयात कोरोनाच्या संदर्भातल्या एका महत्त्वाच्या बातमीनं. कोरोना रुग्णांच्या संख्येत गेल्या दोन दिवसात पुन्हा एकदा वाढ होताना दिसते. सलग तिसऱ्या दिवशी पाच हजारपेक्षा जास्त रुग्णांची नव्यानं नोंद झाली आहे. सतरा नोव्हेंबरपर्यंत ही संख्या दोन ते तीन हजारांच्या घरामध्ये होती आणि आता सलग तिसऱ्या दिवशी maharashtraत एका दिवसात पाच हजार सहाशे चाळीस नवे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडले, तर सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुग्णांनी कोरोनावर मात केली. दिवसभरात एकशे पंचावन्न जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. दिवाळीची गर्दी आणि दुसऱ्या लाटेची शक्यता व्यक्त केल्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. तिकडे कोरोनाची दुसरी लाट राज्यामध्ये आली तर सगळ्यांनाच महाग पडेल असा सूचक इशारा आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिलाय. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सगळ्या नागरिकांना सावध आणि सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. मुंबईत कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये पुन्हा एकदा वाढ होते आणि त्यामुळे सगळ्यांनी नियमांचं पालन करणं अतिशय गरजेचं आहे असं राजेश टोपे यांनी म्हटलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे सगळ्यांच्या जिव्हाळ्याची, अर्थातच वीज दरवाढीच्या संदर्भातली. राज्याच्या वीज वितरण विभागामध्ये अधिकारी, मंत्री आणि विविध अधिकारी यांच्यामध्ये समन्वय आणि संवादाचा अभाव असल्याचं समोर आलंय. वीज बिलावरून राज्यातलं वातावरण तापू लागलंय. सरकार आणि विरोधक आमने सामने आले आहेत. विरोधक वाढीव वीज बिलावरून सरकारवर टीका करतायत, तर आता ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी मागच्या सरकारच्या थकबाकीमुळे हा सगळा गोंधळ झाल्याचं म्हटलं आहे.
हा, हे बघा, आठ हजार सातशे पन्नास यांचं. मगाचा अर्धा तास त्यांनी लाईव्ह दाखवला ऑलरेडी, सगळ्यांनी दाखवला. थांबा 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 थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
याच विषयावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप होऊ लागले आहेत. वाढीव वीज बिलावरून राज्यातलं वातावरण तापलंय. ऊर्जामंत्री नितीन राऊत आणि विरोधकांनी काय म्हटलंय पाहूयात.
हे जे या ठिकाणी राजकारण या विषयाचं विजेचं करतायत हे अत्यंत चुकीचं आहे. सरकार म्हणून त्यांनीही काम केलं, आज आमची सरकार आहे, काल त्यांची होती, उद्या कदाचित आणखी कोणाची येईल, परंतु या पद्धतीचं जर आपण राजकारण करायला गेलो तर याच्यामध्ये आपण लोकांना काही देऊ शकणार नाही.
कॅबिनेटने निर्णय केला, तिन्ही पक्षाचे नेते बाहेर आले आणि सांगितलं कॅबिनेटने निर्णय घेतला, जनतेला विजेच्या बिलात आम्ही या लॉकडाऊनच्या काळामध्ये सवलत देणार आहोत. माझे फोटो काढून घेतले, हेडलाईन घेतली, चॅनल चालवलं, सवलत मिळणार, सवलत मिळणार, सवलत मिळणार. आणि आता पुन्हा पलटी मारली आणि सांगितलं आता अशी सवलत मिळणार नाही. आणि ते म्हणाले माझा अभ्यासच झाला नव्हता, एकोणसाठ हजार कोटीची थकबाकी आहे मला माहिती नव्हतं आणि त्यामुळे मी ते बिना अभ्यासाचं बोललो. अरे तुम्ही बिना अभ्यासाचे बोलले, कॅबिनेट बिना अभ्यासाची बोलली का?